काय हो?
हा हा, त्यांना मागापासून बघितलं, दोघांचे नाचकाम बघितलं व.
बर.
तुम्ही जरा उलीस आगाव नाचकाव. हा, आगाव नाचताव म्हणलं व.
बर.
तुम्हाला नाचायचं म्हणलं का माझ्या संग?
येते की त्यांना.
कुणाला?
त्यांना.
आणि तुम्हाला काय गाडा उठलाय काय?
वागवा, आज मी नाचत नाही, उद्या नाचते की काकरंब्यात.
हा, आज इथं काय आज
नाचत नाही. मी नाचले ना, त्यांनी नाचू द्या.
त्यांना वय बाई बाई ती नवीन कुळ आहे,
हा. नाही काय हो?
कुळवा संग तिकडे जाय अजून.
हा, वागवा, माझी बहीण चांगली नाचते, तुम्ही बोला.
हो, लय नाचती, छान आहे बहीण, पण तिचं झालंय का?
हा मग. नाही, तुमच्यासोबत आता करायचंय.
त्याच्यामुळेच म्हणलं पण बाई माझं बी लय लय वरी झालं, माझं बी लय लगीन नाही अजून.
बर.
कुणाच्या बी लेकरा शपथ खायला मी बी असाच मोकळा हिंडा लागलो या.
आणि घरच्या दोन तीन काय खारानं ठेवले ते होय?
नाही लागली, नाही लागली नाही.
बाई जरा आबरून राहू दे की जरा आम्हाला कुठं तर
का हो?
मारायला काय तुझ्या आईच्या घरचं खाल्लं पिल्लं काय तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत आमटीत नेली.
ए ए ए ए काळ्या तोंडाच्या.
ए कसलं के वागत्या नाकाची
ए तुला बोल बोलतो रे.
बाई, बोट अडकल बोट अडकल निघायची पंचायत होईल पुन्हा. लय असं असं बोट करू नका बाई, लय बोलतीस काय?
ए तुला बोलतो रे.
हा का हिला असं अंधारात आण हो.
असा असा उजेडात ये रे.
आता खरी लागली, खरी लागली. डबल आवाज निघला माझ. खरी लागली, खरी लागली.
वागवा, काय झालं?
महाराज येऊन आलीस काय तुझ्या आईच्या बीबीला गणपती
कानटोळी बसली, कानटोळी.
काय झालं?
सकाळपारी सांगतो की वाटल्यात गेल्यावर चहा पिताना काय झालं होतं ती.
बर.
जमलंय तुझं माझं आता.
बर.
बाई आपण कुठवर आलता ती पण विसरलं बघा.
काय हो?
हे असं होतंय बाई. मला मारायला मी काय तुमच्या आईचा नवरा आहे काय?
मग अंधारात काय काम आहे हो?
हा, अंधारातच बाई बरं असते, कोण भांडणं सोडवीत नाही.
अंधारात काय काम आहे?
उजेडात राहू द्या राहू द्या म्हणते ती. अंधारात एखादा गोंडा लागल म्हणून कोण येत नाही ती.
अहो वागवा, तुम्ही काय म्हणला हो?
हो हा, तुम्हाला का मारलं मारलंच काय बोडके?
काय म्हणला? ए
हा, मला सोडावं जरा.
लय कोणी.
ए
हा,
हे आता दोन तीन वर्षाने जाते.
ही की मार खायला इकडं म्हणजे कळतंय.
हा बुडकी
हा, वाघोबा
बाई ती जर गेलं फिलं तरी ना आंबुलवंस पण नाही न्यायला गावाकडं.
एवढा माणसं ह्यानं मला शिवी दिली.
गावात तुला शिवी दिली का एवढ्या माणसात?
शिवी म्हणलं वाघोबा.
हा शिवी दिली का नवर देव?
हा मग
ए नवऱ्यावर देव.
तुम्ही तर माझ्याकडं बोला दिली का ना शिवी?
ह्यांच्याकडनं बोलला मी सकाळपारी भांडण नाही लावून गेलो तर नाव बदलून ठेवा.
वाघोबा नाही ती लागत बांधणं, नाही ती लागत.
हा हा बघू सकाळी कसं कसं काय लागत नाही ती. एका हातात झाडून एका हातात बेलणं मी देतो जाताना, बघू कशी भांडणं होत नाही ती.
काल वहिनीनं तुम्हाला मारलं होतं तसं काय?
गपागी बाई घरचं कशाला इकडे काढताव खरं सांगताव. सध्याच्या घरी असते बाई, समजा नवरा बायकाचा मार खात्यात पण जरा गपचीप असत्यात. हा माझं जरा उघड आहे. बर बाई तुम्हाला बुडकी म्हणल्यावर राग आला, रागाला जाऊ नका.
हा
बुडकी म्हणजे काय शिवे आहे काय आजी?
हा मग
बुडकी म्हणजे शिवे आहे काय सांगा या बुडकीला.
ए ए
ती आजी नाही, बुडकी शिवाय का आजी? सांगा या बुडकीला.
वाघोबा ती आजी पण तुमच्या वणीच आहे.
का हो? बरं आजी जाऊ द्या सोडा, तो त्या मागच्या आजी विचार. आजी बुडकी म्हणजे शिवाय का?
हो हाय का नाही? हा मग
बुडकी म्हणजे शिवाय असती का बाई?
काय
ती नवरदेव जर बिगर टुपीचा तेल घालाय बसला तर काय म्हणते हो? काय म्हणते? बोडका बसला. मागापासून दोन दोन बाया इथं म्हशी उतळल्या उतळाल्या त्या काठीच्या कडनी. हाय का इकेच्या डोक्यावर पदर?
वाघोबा
बाईला काय म्हणलं पाहिजे?
मारायचं नाही ना.
ना ना मारा की बाई, बसाळ्या मोकळ्या होत्या त्याच्या जरा.
वाघोबा इथं जर पदर घेऊन नाचलं,
आओ बाई पदर घेऊन नाचलं हिथं तर काय मग होईल बाई?
हा तुमचे पप्पा कार्यक्रम बघाय बसतेली का?
माझा बापा बसला असता पण तुझ्या आईनं सांगितल्यावर कार्यक्रमाला तुला जाऊतो सकाळपारी. चौथी आहे लक्षात ठेव. मी पण मोजायच लागलो या.
एका डबल
तुम्ही किती जणी आहो का अशा?
तिघी जणी.
हा हा शर्यतच लावायचे बाई.
वाघोबा शहरात लावायची हा दे तिघी जणी.
किती जणी आहो तुम्ही अशा म्हणलं? हा आईला कारखाना बारका पण उत्पन्नाला भरपूर दिसतो या.
तिघी जणी
तिघे जणी आहो का?
हा हा मग वाघोबा एकच आहे आणि एकच बाप.
तुमच्या आईला? तुमच्या आईला? हा एवढं खानदानी घर आहे का आमच्या?
हा मग हा कसं हो?
आमचं तसंच आहे बाई, आम्हाला पण एकच आई. हे आमच्यातलं नवं हे आईन जत्रेत लगीन केलं. जत्रेत लगीन करून ह्याच्या आई तिकडे सोसायटी जाऊन राहिली होती.
हा वाघोबा ही काय खानदानी घर झालं होय?
हे आई बाई ह्याच्या आईन लगीन केलं होतं जत्रेत.
सतरा बाप म्हणजे काय हो?
हा अहो बाई, त्याला इस्कटून सांगता आलं नाही.
काय?
आमचा बाप होता पोलिसात कामाला, त्याचा नंबर होता सतरा नंबर बिल्ला.
बर.
गावात कोण आलं, आले सतरा नंबरचे साहेब म्हणायचे,
हा, आता देवळावर बसते ती.
भंडारा लावीत. बरं असं बरं तिचं बाई बरं माझ्या नाटकामध्ये एक आट आहे.
काय हो? बर.
तुम्ही किती बहिणी आहो?
ती नाचणार तुमच्यासोबत.
हा
ती नाचणार.
ती नाचणार आणि तू मला मारणार.
हा, मी मारणार.
हा म्हणजे हालजुल या मायला फुकट निवत कळकाईला.
म्हणजे
तुझ्या संग बोलायचं, तुझ्या संग शर्यत लावायची आणि तुझ्या संग नाचायचं.
तिला बोला येत नाही वाघोबा.
हा
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मानरे अप्पा.
ये भाई ये खिचडी में खिचडी.
तीन लाख.
बाय मग शर्यत लावू का?
हा हा, लावा की, लावा की.
हा नाचल का?
नाचणार का?
पण तिला विचारा अगोदर नवरा पसंत आहे का म्हणाव.
हा वाघोबा, तिनं नाही केला ना मी करून घेते.
आओ हा काय म्हणला?
तिनं नाही केला की मी तुम्हाला करून घेते.
हा बाई मला वाटतंय मी जागरणाची पार्टी चालू करून दहा वर्ष झालं असेल. दहा वर्ष झालं नुसतं एवढंच ऐकतोय मी होणार, पण अजून काय नाही. बाई आता होय म्हणता बाहेर गेले की कानाखाली जाता हो. खोटं बोलायचं नाही बाई. ती बायको होईल का माझी?
हा होणार.
मग माझ्या नाचकामात तिने जर हरली, तिने माझी जन्माची बायको व्हावं लागल.
बर होणार वाघोबा.
हम्म
आणि तुम्ही जर तिच्या नाच कामात हरला तर
फकड्या नवरा होणार.
आता खरी लागली बघ, खरी लागली, खरी लागली.
तुम्ही
ए गाणी म्हणा गाणी.
वाघोबा उठा,
गाणी म्हणू ती गाणी.
वाघोबा उठा, वाघोबा उठा.
ए जा तिकडे.
बायको नाही मी. वाघोबा उठा.
आता होची
ती होणार आहे.
कोण?
वाघोबा
आता बिवणी म्हणजे अर्धी बायकोच असती.
बाहेर काय काम आहे, उठा. वाघोबा उठ ग माझ्या पिल्ल्या सोन्या.
ए पिल्लू
झाला नवऱ्याचा हिसाब एवढी लागा बारक्या बाय म्हणती पिल्या सोन्या. झाला नवऱ्याचा बी हिसाब उडीवला. पिल्या म्हणजे कोण र? हे पिल्या बाईचं पोरग.
हा हा पिल्ल्या पिल्ल्या.
आता मला बी पिल्या, मी पण पिल्या ती पण पिल्या.
हा पिल्ल्या.
ती पिल्या तुझा कोण आहे? पोरग.
हा पोरग.
आणि मी कोण? अगं माझी मम्मी. मी तुझा आणि तू माझी
पिल्ल्या. मम्मी. पप्पा. हाय तोंडात जात आहे का मी तुझ्या पप्पा
पप्पा म्हणू का? म्हणू का?
म्हणू का?
बाप्पा.
चांगला आहे असू दे का बाबा. पप्पा मामा, पप्पा मामा ती म्हणते वय. बाई मी तुमचा
काय? पिल्या.
आणि तुम्ही माझी
मम्मी.
आणि मी तुमचा आणि तुम्ही माझी मम्मी.
पिल्या. मम्मी.
आ मम्मी
काय झालं? काय झालं?
झालंय बघ ना.
मम्मी
हाय काय झालंय बघ, दूध दूध आहे ना घरी?
हा का म्हशीला पिऊ जाऊन त्याच्या
बंडाभाऊच्या घरी जावं लागतं मोहरा.
शेजारच्या म्हशीला यायच्या दहा पंधरा येत्या काय म्हशीला काय
भगवान तुमचे चेले माहिती नाही, दूध आहे म्हणलं की उठून पळून गेले.
आओ होय हाय ते बाई तुम्ही माझी मम्मी म्हणल्यावर माझी हर एक इच्छा लेकराची पूर्ण केली पाहिजे का नाही?
काय हा मग काय
मम्मी मला भुका लागल्या त्या तुझ्या आईला खाऊ घाल घे,
ऊस खायचा का?
गुळ दे गुळ गुळ.
मग काय खायचंय?
ते संग नाचायचं आहे.
बर
लागली का शर्यत बाई?
लागली की वागोबा तिची पण एक आट्ट आहे.
तिची काय आट आहे? आऊ तिला उठव की जरा, उठव तिला.
उठा. तिची आट्ट काय माहिती आहे का?
काही व्यापाऱ्याला बोलून जाता का त्याला?
नाही दत्ता पावाला नाही ते आज. कुठे ती? वागोबा तुम्ही जर हिच्या नाचकामात हरला
हा अगं मी हागतच नाही, आमटीच पिलो नाही.
हिथं बसून भात खाल्लाय.
हे तर आल्यावर जेवायला आलो होतो, मला वाटलं आता आमटी भाकर असेल कसून खावं गचकून झोपावं.
हा बर
भात आमटी होती म्हणून मी काही जास्ती आमटी पिलोच नाही.
तुम्हाला मटण वाढलंच नव्हतं, नुसता भोपळाच होता तुमच्या.
असू द्या बाई, त्यातच गोड मानून घ्यायचं असते. हा तुमच्या बाईची काय आट आहे?
वागोबा तिच्या जर नाचकामात तुम्ही हरला,
आओ बाई मी हागतच नाही हो म्हणतो तर.
हो हरलाव तर म्हण
अहो आता बदलले मोठ्या मोठ्या फळात गेलो बाई. हा साधा पडून आला म्हणावा. लगा कावा तर वाढवून सांगत आहे की जरा माझं जरा वजन वाढवून सांगावं तिथं बाईला. हा बर समजा बाई हारलो तर, हारत तर आणि हारलो तरची गोष्ट आहे.
नाही. सहा महिने तुम्ही
हा मी स्वतः
दीपक भाऊ
नाही माझ्याकडे काय
डुलकीवाले मास्तर आणि मल्हारी पाटोळे
हा
माझा काय म्हणतो कोणतं
हा वनाळ्याचे बर
हा ह्यांनी साड्या धुवून आणायच्या.
लागली बघ, आत्ता लागली बघ.
हा इथल्या असतात होय.
महाराजी पद्धत अशी टाचण्यावर मार.
कोण म्हणतं लागलं नाही रे
लागले लागले.
मारायची पद्धत म्हणजे साड्या ओढू द्या
कसं महाराज स्वप्न
बाई? मग तुम्हीच म्हणला मी साडी धुवून आणायची
इथल्या ना हो घरच्या.
घरच्या आईला घरची साडी धुवून वाटलो काय बाई तुम्हाला?
हा हो वागोबा नाचा
आव नासा बाई बाईला सांगायचं मी जसं नाच तसं बाई नाचलं पाहिजे.
वाजवा. वाघोबा जसं नाचल तसं नाचायचं, फक्त लास्टच करायचं नाही मी सांगते.
हा
मग काय अर्थ आहे त्याला बाई?
वाघोबा
शेवटचं करायचं नाही म्हणजे
जसं वाघोबा नाचल तसं तुम्ही नाचा.
बाई तिथं काय गुन्हा जसं मी नाचू तसं नाचायचं. उद्या एक बार काय व्हायचंय ती.
बाई इकडे बघत जावा, आम्हाला नाचायचं कळतंय.
वाघोबा काय तुमच्या डोळ्यात डोळा घाला अगदी ना.
हो कोणा रे बाई, आम्हाला नाचायचं कळतंय.
हा काय
बाई अशी खाली बघते.
हा
बाईला सांगा जसं मी नाचत तसं बाई नाचायचं आहे.
वाघ्याकडे बघा, कुणाकडे शेत बघू नका, नुसतं वाघ्याकडे बघा रात्रभर.
आता नवरा होणार आहे म्हणल्यावर काय बघू दे की बाई, उली उली बघितलं म्हणजे काय असते.
हा बघा की.
हो इकडे बाई, जरा माझ्यासारखं नाचायची का? हो बाई. बाई उभारून थोड्या मारा लागली.
अ, खाली बसा खाली. हो नाचतात नाचा.
नाचतेत ना बाई? हो बाई बारी. ही जी आई काय दिंडीत गेली होती काय?
ए उभार तू शीतल, घाबरली तुम्हाला.
वाघोबा
एखादा गडी चालली. हा जरा जाणत्या जोगत्यापणानं तू ये की पुढे.
दुशिंगा आली आली. नाही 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 लागलाय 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 लागलाय.
वाघोबा
थांबा, माझं कान गुणी करायला.
अ नाचा वाजव.
तुला नाचा येत नाही म्हणून सांग की. बघा की ही जी आई सकाळपर्यंत सांगतो तुला.
हा
हो आता जरा पलीकडे लागा,
बाई हे असं नाचकाम तुम्हाला कळलं नाही?
नाही नाही.
हा मग आपण वाटण येताना पेट्रोल पंपाच्या पुढे आलता का नाही?
हा
तिथं दोन गतिरोधक नव्हतं का?
ती आहे ती होय. बर
नाचकामाची पद्धत आहे बाई.
तुम्हाला मागचं नाही ध्यानात येते, मागचं झालेलं.
हा लय लय ध्यानात येते बाई. हो द्या बारीक. तसं का कुठं द्यायला
अंगावर काय
बाई? जसं मी फिरायला लागलो तसं फिरायचं ना
मग नीट फिरायचं लांबनं.
का?
ऍक्सिडेंट होईल की.
मी काय
झालं जागरण चला घरला, झालं जागरण चला घरला म्हणलं. तिकडं अमेनोराचा एक प्लॉट घेऊ घे.
कुठं?
अमेनोरा कसा बसलाय मसोबा बसलेली काठी बाई तुझ्या बारीक
अरे काय नाही कुठल्या लका तुलाच नाचायला येत ना म्हणजे
वागोबा बाईला माझ्यासारखं नाचायचं म्हणा.
हा वाघोबा, ती अंगावर येते तुमचा वाघ्या.
बोला की.
हा मग, हा मग
आज आज किती होईल काय तुझ्या बारीक जसं मी नाचल
एकदम बारीक बारीक बारीक. हो लका तुझी काय घोड्याची अवलाद आहे काय?
कारण
गच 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 नाचायला
कचा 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 नवरे नाचायची पद्धत आहे वाघोबा, अशी पद्धत नाही का?
असल्याची होय रे, शापटत नाही तसं ती बाई नाचत.
जसं मी नाचल बाई इकडल्या आगाडा हवा.
तुम्ही वा की.
हा नग बाई उतारले आहे उद्या बारीक
तुम्ही वा.
एकदम बारीक एकदम बारीक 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 एकदम बारीक बारीक सुद्धा बारीक.
बास का बारीक बाई अजून खाली बसले तिला सांग बास का बारीक.
हा अरे होती की एकदम बारीक एकदम बारीक बारीक बारीक. ए ए ए ए बुटक्या
आई राजा उधव गाणं म्हणा.
ए गाणं जरा
आजीबाई हरली का नाही?
आले आले आले
नाचलं का माझ्यासारखी बाईनं?
नाही चांगल्यावर कर की
नाही.
लगा आम्हाला मागा सांगायचं ना, आम्ही पॅन्ट घातली नसती का?
बाबा इथं चार चौकात कुठल्या बी माणसाला विचारा, बाई हरली का नाही?
बोला काय अजिबात हारत नाही.
बाई हरली का नाही? पाहुणं आपलं बोल
हारली बघा आता, आता हारली होती अजून एक एखाद्या.
मार बरं आता तुला गोडी सांगितलं त्याला कळत ना. एवढ्या माणसात हरला बाई तुम्ही. इकडे पुढच्या अंगाला या की.
नाही नाही, मागापासून माझा गोगुळ काढलेला तवा. बाई तुम्ही किती जणी बहिणी म्हणला? तिघी जणी आहो का? का माझा गुगुळ काढायचा आहे का पुन्हा अजून? तोंड सुद्धा लागले की बाई इथं. तुम्ही किती जणी आहो? तिघी जणी आहो. बिगर लग्नाची किती आहे त्या? बिगर लग्नाच्या
काय ती नाही एकटीच
तुमचं लगीन झालंय का बाई?
झाले की मग
हा लगीन झालंय बाई तुमचं?
हा काय म्हणला?
कवा तुमचं लगीन?
आयो आयो,
विचारित नाही.
विचारत नाही.
काय उगाच रडा काय झाले बाई? लगीन झाले का म्हणल्यावर लागली.
हे गप्प विचारत नाही म्हणून कसलं घाबरून बघा.
मग तसंच होतंय मला माझ्या नवऱ्याची आठवण काढल्यावर.
तुला हुंदका आवरत नाही काय?
हा मग आधीच वाघोबा रोज जागरण चालू आहे, त्या आधी नवऱ्याची माझी गाठ भेट नाही
मला कावा सांगायचं हे पाच पन्नास द्यावा
म्हणून रडत असते मी.
तर मला नवरा म्हणी जावा की बाई. बाई का का रडलाव तुम्ही?
काय काय म्हणलं तुम्ही?
का रडलाव तुम्ही?
मग धरणं काय म्हणता?
तुमचं लगीन झालंय का म्हणलं बाई?
तुम्हाला मला करून घ्यायचंय का?
हा बघू आता मग विचार करून काय होतंय ती
मग तुम्हाला माझी हिस्ट्री सांगते की.
सांगा की बाई.
वाघोबा तुम्ही आत्ता काय म्हणला?
हा तुमचा मुहूर्त लागलाय का?
मुहूर्त लागलाय
हा लग्नाचा मुहूर्त लागलाय का?
वाघोबा म्हणूनच रडले.
हा हा सांग सांगा की.
एक केला मेला, दुसरा केला ती पण मेला, तिसरा केला ती पण मेला. पाच पन्नास नवरे झाले की आता
नाही नाही वही माझ्यापाशी आहे.
आता नितीन वाघ्यावर नंबर आहे.
नग बाई, माझ्या आईनं गेल्या वर्षीच मला सांगितलं होतं, आता पुन्हा जानेवारी महिन्यात तुला अडीच मीटर कपडा घेऊन देते म्हणली, भगवा कपडा.
काय बर कशाला?
तेवढा भगवा कपडा घेऊन मारुती देवळात बसू म्हणून सांगितलंय. आता दिप्यानं मला मारुती देवळात बसवलं, ती लागलाय गावभर हिंडायला. लय दिवस झालं बाईने तसं नाव सोडून दिलाय आता.
बर हा
हा बाई, तुमच्या आईचं लगीन झालंय का?
वाघोबा माझंच नाही म्हणलं, माझ्या आईचं कधी होणार?
हा आईला उतारा कोराय काय गेला का समजा?
हा मग
आईनं काय उस्तुडीची उचल बिचल घेतली होती का?
कशासाठी?
हा
हो मी एकटीच आहे आईला, मी एकटीच आहे.
हा एकटीच आहे का?
हा
आणि तुझ्या आई आजीचं लगीन झालंय का?
नाही, आजीला पण आई एकटीच आहे.
आजीला पण
आई एकटीच आहे.
आणि लगीन तर नाही?
नाही
लगीन तर नाही.
नाही.
आजीला तुझी आई एकटी, तुझ्या आईला तू एकटी, आणि कडक बसणं तुमचं कोणाचं लगीन अजून पतोर लगीन नाही.
मग मग नाही नाही.
हा म्हणूनच म्हणलं आईनं वस्तूचं उच्च बिचर घेतली होती काय तुझ्या? बाई असू द्या, तुमचं लगीन नाही, तुम्हाला लेकर बाळ किती द्यायची बाई?
सहा.
लगीन नाही लेकर?
सहा आहे ती.
लगीन आणि लेकर?
नाही. सहा आहे ती की.
काय माझ्या घरात राशन पाणी कमी पडायला लागलंय काय? म्हणजे बरोबर नावानं राशन वाढायला माझ्या इकडं. हा बाई, असली जर करून घेतली तर मला काय म्हणते माहित आहे का?
काय पण म्हणत नाहीत, काठीतले तर काहीच म्हणत नाहीत तुम्हाला.
हम्म, त्यांना रबीचा पल्ला आहे. बाई ह्याला काय म्हणते ती माहिती का?
हा काय?
कुरुल कामती कुरुल कामती आणि बाई हात केले की थांबती.
बर आहा. कशाला?
हा गाणी म्हण म्हणल्यावर तुम्हाला देवाधिकाचं गाणं येतं का बाई?
हा हा. वागवा तुम्ही म्हणा.
हा मी म्हणू देवाचं गाणं.
हा. देवाचं गाणं.
वडा ढोलकी वाले खाली कुठं?